शालेय स्तरावरून राष्ट्रीय खेळाडू घडवण्याचा प्रवरा संस्थेचा संकल्प. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळामध्ये संधी मिळावी व दर्जेदार प्रशिक्षण मिळावे या हेतूने प्रवरा शिक्षण संस्थेच्या वतीने प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करण्यात आली आहे. या अकॅडमीचा भव्य शुभारंभ आज लोणी येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मंत्री अण्णासाहेब म्हस्के, प्रवरा शिक्षण संस्थेचे कार्यकारी अधिकारी सुष्मिताताई विखेसह विविध शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमीत सुरुवातीला खो खो, फुटबॉल, कबड्डी, व्हॉलीबॉल या प्रमुख खेळांचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रशिक्षित मार्गदर्शक, अत्याधुनिक क्रीडा साधन सामग्री आणि व्यावसायिक पद्धतीने प्रशिक्षण देण्याची संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. यावेळी बोलताना सौ शालिनीताई विखे म्हणाल्या, खेळ हे विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी अत्यंत गरजेचे आहेत. ग्रामीण भागातील प्रतिभावान खेळाडू घडवणे हेच या अकॅडमीचे ध्येय आहे. भविष्यात अजूनही अनेक खेळांचा यात समावेश करून अधिक व्यापक प्रशिक्षण देण्याचा मानस आहे. या उपक्रमामुळे प्रवरा शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांसह परिसरातील खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध होणार असून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खेळाडू घडवण्याचा मोठा मार्ग खुला होणार आहे.
पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील उपाधीने जे काही प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी आपण इथे सुरू केलेली आहे, तर खरं याचा उद्देश आहे की आपल्या अभ्यासाबरोबरच मुलांना खेळातही आवड निर्माण व्हावी, कारण आता तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आजकाल सर्व मुलं मोबाईलमध्ये डोके घालून घालून बसत असतात. परंतु जे पूर्वी जुन्या काळी जे मुलं नेहमी ग्राउंडवर दिसायचे ते आपल्याला दिसत नाही. आणि अभ्यासा इतकंच खेळायला जे महत्त्व आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी नावलौकिक केलेलं आहे. नुकतंच आता सुद्धा आपला दाडचा जो काही तांबे म्हणून विद्यार्थी आहे क्रिकेट, त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी विजय मिळवलेला आहे. आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये आज मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे पद्मश्री विखे पाटलांनी कारखान्याबरोबरच शैक्षणिक संस्थेला सुद्धा आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश बोलता यावं म्हणून सर्वात प्रथम आपण इंग्लिश मिडियम सुरू केलं आणि त्याच्याबरोबर आज जवळजवळ 125च्या वर संस्था आपल्या ह्या प्रवरेच्या झालेल्या आहेत. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांच्या सर्व सहकार्याने याच्यामध्ये लक्ष घालून आज जवळजवळ 3-4 हजाराच्या वर आपल्या इथे विद्यार्थी मेडिकलला, इंजिनिअरिंगला सर्व गेलेले आहे आणि आज मोठ्या मोठ्या पदावर काम करतात. हे काम करत असताना ज्या खेळाडूंचं सिलेक्शन आपल्या याच्यातून झालेलं आहे, आज सुद्धा त्यांना क्लास 1 अधिकाऱ्याची पोस्ट त्यांना मिळालेलं आहे. आणि अशा पद्धतीने अनेक विद्यार्थी चांगल्या पद्धतीने या खेळामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि आपल्या देशाचं, आपल्या संस्थेचं नाव त्यांनी नावलौकिक केलं पाहिजे, या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केलेले आहे. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे, अण्णासाहेब शाहीर अण्णासाहेबांची आज पुण्यतिथी जयंती आहे. त्याचबरोबर श्रीमती सिंधुताई विखे पाटील यांचीही जयंती आहे. या निमित्ताने आपण बऱ्याच वर्षापासून हे ग्राउंड जे काही आपल्या इथं म्हणजे असताना सुद्धा तसंच पडलेलं होतं, त्या ग्राउंडचा पुरेपूर उपयोग ह्या आपल्या संस्थेने आपल्या विद्यार्थ्यांसाठीच केलेला आहे. निश्चितच या स्पोर्ट्ससाठी वेगवेगळे टीचर्स आपण नेमलेले आहेत. खो खो असेल, कबड्डी असेल, बास्केटबॉल असेल, आपलं टेबल टेनिस असेल, जेवढ्या जेवढ्या काही खेळाची सुविधा आपल्या या भागामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देता येईल त्याच्यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहे. कारण डे बॉईज डे गर्ल्स जे असतात घरी गेल्यानंतर ते खेळ खेळू शकत नाही, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या ग्राउंडवर येऊन त्यांना खेळ जर आपल्याला शिकायचे असतील तर निश्चितच त्यांना गार्डन करण्यासाठी आपण जवळजवळ 20 ते 25 टीचर्स आपल्या भागामध्ये नेमलेला आहे. निश्चितच याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे आज जवळजवळ 10 ते 15 हजार विद्यार्थी निश्चितच याच्यामध्ये सहभागी होतील. याच्यामध्ये तुमचं बास्केटबॉल असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, टेबल टेनिस असेल, जे जे विद्यार्थ्यांना पाहिजे ते ते सर्व गेम्स आपल्याला या विद्यार्थ्यांना इथं शिकवण्यासाठी आपण स्टाफ नेमलेला आहे. निश्चितच त्याचा पुरेपूर फायदा आपली संस्था आणि आपले ग्रामस्थ निश्चित आपल्या मुलांसाठी घेतील, याबद्दल माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही. हो हो, सर्व संस्था रयत असू द्या, कोणती असू द्या, प्रायव्हेट संस्था असू द्या, त्यांना सुद्धा ह्या ग्राउंड आपण अवेलेबल करून देणार आहे खेळण्यासाठी.
पहिलं तर सिंधुताई विखे पाटील पार्क हा आम्ही 2019मध्ये चालू केला होता सगळ्या ग्रामस्थांसाठी. आज परत 1 ऑगस्ट म्हणजे सिंधुताई विखे पाटलांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्ताने प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमीची आज संकल्पना घेऊन आम्ही याच्यात ओपनिंग केली. बेसिकली काय झालं, आपलं प्रवरेमध्ये तुम्हाला माहितीच आहे 40,000 विद्यार्थी शिकतात आणि हे सगळे रेसिडेन्शियल स्कूलच्या माध्यमातून आम्ही मुलांना स्पोर्ट्स देत होतो. पण मला एक जे जाणवलं की डे स्कॉलर जे आहेत लोणी आसपासच्या परिसरातील लोक, त्यांच्याकडे स्पोर्ट्स किंवा स्पोर्ट्स ग्राउंड, स्पोर्ट्स कोचेस आम्ही त्यांना देऊ शकत नव्हतो. नामदार साहेब, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संकल्पनेतून आपल्याला हे स्पोर्ट्स टीचर्स आणि एक्सपर्ट स्पोर्ट्स इथे देता आले. खो खो असू दे, कबड्डी असू दे, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल आणि ॲथलेटिक्स आणि तायक्वांडो हे खेळचे प्रशिक्षण आपण संध्याकाळी 4 ते 6 गावातल्या आणि लोणी परिसरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू व्हावं, कारण अभ्यासाच्या पलीकडे खेळाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे ह्या हेतूने खरी ही अकॅडमी सुरू केली. आणि आज मला आनंद वाटेल की याला खूप चांगला प्रतिसाद गावकऱ्यांनी दिलेला आहे आणि खेळ ह्या माध्यमातूनच आपल्याला मुलं पुढे न्यायची आहेत हा हेतूने आपण हे सुरू केले. म्हणजे प्रवरेत जे शिकतात त्यांना तर ही संधी आहेच, पण प्रवरेत जे शिकत नाही आहेत आणि बाकी गावगावात जे मुलं वेगळ्या ठिकाणी शिकतात त्यांना सुद्धा याच्यात आपण एंट्री आहे याच्यासाठी. तर एक 20 ते 25 मुलं आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आपले रोज 100 ते 150 मुलं रोज येत आहेत तिथे प्रशिक्षण घेण्यासाठी. सो हे मिक्स बोर्डिंग आणि डे स्कॉलर्स सध्या एकत्र आपण आहेत. जसे जसे मुलं वाढतील तसे तसे रेसिडेन्शियल स्कूल्सला परत जाऊन एक्सपर्ट मुलं आणि नवीन मुलं यांच्यातून कॉम्बिनेशन म्हणून चांगले खेळाडू अजून घडतील. त्यानंतर एक 20 ते 25 मुलं आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आपले रोज 100 ते 150 मुलं रोज येत आहेत तिथे प्रशिक्षण घेण्यासाठी. सो हे मिक्स बोर्डिंग आणि डे स्कॉलर्स सध्या एकत्र आपण आहेत.
जसे जसे मुलं वाढतील तसे तसे रेसिडेन्शियल स्कूल्सला परत जाऊन एक्सपर्ट मुलं आणि नवीन मुलं यांच्यातून कॉम्बिनेशन म्हणून चांगले खेळाडू यांना समान नाही, सगळ्यांना समान फी असणार आहे.
त्या व्यतिरिक्त काय आहे?
1000 रुपये per month, Monday to Friday. Expert coaches आहेत. 2 तास डेडिकेशनसाठी आपण 1000 रुपये घेणार आहोत शुल्क याच्यातून आणि.
प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, लोणी.